रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपलं Pratikshas Recipe मध्ये. आज आपण करणार आहोत चिली पनीर. हे बघा, एकदम सोपी रेसिपी आहे आणि आपण जशी हॉटेलमध्ये खातो तशाच पद्धतीची आपण टेस्टी आणि क्रिस्पी पनीर चिली ही रेसिपी आपण घरी देखील छान पद्धतीने करू शकतो. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. इथे बघा, मी पनीर चिली करण्यासाठी फक्त कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे, कारण आमच्याकडे ती अशी क्रंची क्रंची आवडते म्हणून मी फक्त कॉर्नफ्लॉवरचा वापर करत आहे. एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुम्हाला सॉफ्ट हवे असेल तर तुम्ही त्यामध्ये अर्धी वाटी मैदा देखील ॲड करू शकता, म्हणजे अर्धी वाटी मैदा आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवर असंही करू शकता. इथे मी एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मिरेपूड घातलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि नंतर त्यामध्ये पाणी टाकून त्याचं बॅटर हे आपण जसे बटाटवडा करण्यासाठी बेसनचं जसं बॅटर तयार करतो त्याच पद्धतीने मी हे तयार करून घेत आहे, कारण जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, अशा प्रकारे हे तयार करून घ्यावं लागतं. कारण आपण जे पनीर यामध्ये घालून तळणार आहे त्याच्यावर ह्या बॅटरचं कोटिंग छान असं बसलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे जास्त दाटसरही नाही आणि पातळही नाही अशा प्रकारे हे बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि एवढं पातळ, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, अशा प्रकारे हे मी तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्हाला दिसत आहे. पनीराचे मी असे जास्त मोठे किंवा जास्त पातळ असे पीसेस केलेले नाहीत, क्यूब केलेले आहेत असे चौकोनी, जेणेकरून ते दिसायलाही छान दिसतील आणि तळलेही छान जातील. बघा, त्या बॅटरमध्ये हे पनीरचे मी क्यूब टाकून घेतले, जेणेकरून आपण तळताना ते पटपट तेलामध्ये सोडता येतील. आणि ते मी बघा असं मग छान असं हलवून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याला कोटिंग छान होईल. आणि एक एक करून मी गरम तेलामध्ये टाकणार आहे. बघा, अशा प्रकारे ही पूर्ण प्रोसेस आपण ना हाय हीटवर करायची आहे, कारण चायनीजचा तुम्ही कोणताही पदार्थ करायचा म्हटला ना तर ती गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची, त्यामुळे आपला जो त्याची जी टेस्ट आहे त्याची टेस्ट आहे अशी राहते. कारण ती चायनीज म्हटलं की हाय फ्लेमच गॅसची आपण ठेवायची असते.
अशा प्रकारे मी हे पनीर छान असं तळून घेतलेलं आहे. मी फक्त कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे हे छान असं क्रंची झालेलं आहे. मग अशा प्रकारे हे सर्व मी त्या बॅटरमध्ये टाकून पनीर छान असं तळून घेतलेलं आहे. इथे मी तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बघा अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे बारीक कट केलेला कांदा. बघा अशा प्रकारे मी कांदा कट करून घेतलेला आहे. हा देखील थोडासा मी हलवून घेतला. आता मी यामध्ये टाकत आहे सिमला मिरची, त्याचेसुद्धा मी बारीक पीसेस कट करून घेतलेले आहेत आणि गाजर. हे बघा सिमला मिरची आणि कांद्याचे मी असे क्यूबसुद्धा मोठे मोठे करून घेतलेले आहेत आणि ही आपली कांदापात वरून टाकण्यासाठी कट करून ठेवलेली आहे. हे बघा सिमला मिरची आणि कांद्याचे मी मोठमोठे पीस कट करून घेतलेले देखील त्यामध्ये टाकलेले आहेत. हे काही आपण जे व्हेजिटेबल टाकलेले आहेत कांदा सिमला मिरची, हे जास्त असं शिजवून घ्यायचं नाही. हे पूर्ण प्रोसेस आपण हाय फ्लेमवरच करत आहोत, त्यामुळे ते पटपट असं हलवून घ्यायचं, जेणेकरून त्याचा कलरही चेंज होत नाही आणि त्याचा वासही आहे असा राहतो, स्मेल आहे असा राहतो त्याचा. त्यामुळे हे पूर्ण प्रोसेस जे आहे ते आपण पूर्ण हाय हीटवरच करत आहोत. आता चिली पनीर आहे म्हणजे यामध्ये मी एक 4 मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत. तुम्ही नाही टाकल्या म्हणजे तिखट नसेल आवडत, नाही टाकल्या काही प्रॉब्लेम नाही, कारण पुढे जे आपण सॉसेस टाकणार आहोत तेही जरासे तिखट असतात. बघा अशा प्रकारे यामध्ये कुठल्याही आपल्या फळभाज्यांचा म्हणजे कांदा, सिमला मिरची या कुठल्याही भाजीचा कलर चेंज झालेला नाही आहे, कलर आहे असाच आहे, फक्त ते तेलामध्ये छान परतलेलं आहे. इथे मी टाकत आहे रेड चिली सॉस. हा सॉस जरासा तिखट असतो, एक साधारण 1.5 चमचा मी टाकलेला आहे. हा आहे आपला सोया सॉस. हा चवीला थोडासा आंबट असतो, त्यामुळे हा देखील मी एक साधारण 1 ते 1.5 चमचा टाकलेला आहे. आणि हा आपला आहे टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस बघा थोडासा आंबट आणि गोड लागतो, हा देखील मी एक 1.5 चमचा टाकून घेतलेला आहे.
हे मी छान असं हलवून घेणार आहे. इथे बघा आपल्या भाज्यांमध्ये हे सॉस टाकल्यामुळे त्याला कलर छान असा आलेला आहे. आणि इथे मी मीठ टाकणार नाही आहे. हा आहे आपला, याची पेस्ट करून टाकलेली आहे मी. कॉर्नफ्लॉवर 1 चमचा कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये टाकून घेतलं होतं, त्याची पेस्ट मी यामध्ये टाकून घेतलेली आहे, जेणेकरून त्याला दाटसरपणा येतो. आणि वरून मी हे टाकलेलं आहे आपलं तळून घेतलेलं पनीर. बघा हे छान असं मी हलवून घेतलेलं आहे. यामध्ये मी फक्त पनीरचं जे बॅटर केलं होतं त्यामध्येच फक्त मीठ घातलेलं होतं. नंतर ज्या भाज्या घातल्या, ज्या भाजून घेतल्या त्यामध्ये बिलकुल मीठ घातलेलं नाही, कारण जे आपले सॉस असतात त्यामध्ये भरपूर प्रमाणात मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ घालायचं नाही आहे. बघा आपली ही चिली पनीर छान अशी झालेली आहे. अगदी इझी, सोपी आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये होईल अशी ही आपली चिली पनीर आहे. ही रेसिपी करण्यासाठी अगदी सोपी आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागते. आता बघा उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे मुलांना असं काहीतरी करावंच लागतं. बघा ही रेसिपी वरून मी घातलेलं आहे हे कट केलेली कांदापात. ही नसेल ही काही प्रॉब्लेम नाही, फक्त होती माझ्याकडे, मी वरून टाकली. बघा ही आपली चिली पनीर छान अशी तयार झालेली आहे. ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.